महेंद्र थोरवेंकडून दहशत माजवण्याचा प्रयत्न, थोरवेंच्या कार्यकर्त्याने सुधाकर घारेंचे बॅनर फाडले, संतोष बैलमारे यांचा आरोप, खालापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. कर्जत विधानसभा मतदारसंघातील राजकीय वातावरण तापायला सुरुवात झाली असून प्रचार अंतिम टप्प्यात पोहोचला असताना परिवर्तन विकास आघाडीचे उमेदवार सुधाकर घारे यांचे खोपोली पेण रस्त्यावर खिरकिंडी येथे लावण्यात आलेले बॅनर शिंदे गटाचे उमेदवार महेंद्र थोरवे यांचा कार्यकर्ता संकेत शिंदकर याने फाडल्याचा आरोप संतोष बैलमारे यांनी केलाय. महेंद्र थोरवे दहशत निर्माण करून निवडणूक जिंकण्याचा प्रयत्न करतायत, मात्र या मतदारसंघातील सुज्ञ मतदार थोरवेंना त्यांची जागा दाखवतील असा विश्वास संतोष बैलमारे यांनी व्यक्त केला आहे.
ग्रामपंचायतमध्ये आम्ही परमिशन घेऊन बॅनर लावला होता. त्याच्यावरती आमचं चिन्ह होतं, सुधाकर भाऊचा फोटो होता. संकेत सिंग सिंदकर या मुलाने काल दहा वाजता आमचा बॅनर फाडला. महेंद्र थोरवेचे ते कार्यकर्ते आहेत. महेंद्र थोरवे त्याच्या समर्थका माध्यमातून तालुक्यामध्ये दहशत निर्माण करतायत. दोन दिवसापूर्वी कडाव या ठिकाणी घटना घडली, आज खालापूरमध्ये घटना त्या प्रकारचं कृत्य करतायत. अशा कृत्याचा आम्ही निषेध करतोय. आज आम्ही सर्व प्रमुख कार्यकर्त्यांनी खालापूर पोलीस स्टेशनला त्या इसमाची तक्रार केलेली आहे. निश्चित पोलीस याच्यावरती कारवाई करतील. पण जे काय चाललंय खालापूरमध्ये, सुधाकर घारेंचा बॅनर फाडून सर्वसामान्यांच्या मनामधला सुधाकर घारे तुम्ही काढू शकत नाहीये. कुठेतरी महेंद्र थोरवेंच्या पायखालची वालू सरकलेली आहे. हे जे कृत्य करतायत हे निंदनीय कृत्य आहे. सुधाकर घारेचे आम्ही समर्थक, त्यांचा निषेध करतोय. खालापूरमधील सर्वसामान्य जनता हे पाहत आहे. आतापर्यंत खूप इलेक्शन झाले आहेत, कुठल्याही निवडणूकमध्ये असं दहशतीचं वातावरण तयार नव्हतं झालं. खेलीमेलीच्या वातावरणामध्ये इलेक्शन झाले, पार पडलेत. पण आज जे काय चालवलं आहे महेंद्र थोरवे यांनी, पूर्णपणे दहशत कशा पद्धतीने तयार होईल या दहशतीमध्ये ते निवडणूक जिंकण्याचा प्रयत्न करतायत. पण खालापूरची जनता सुज्ञ आहे, त्यांचा उत्तर त्यांना तेवीस तारखेला निश्चित समजेल.
दरम्यान खालापूर पोलीस ठाण्यात संकेत शिंदकर यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेने राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आक्रमक झाले आहेत. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.